स्वागतम स्वागतम सुस्वागतम नमस्कार मित्रांनो मी देवानंद डांबरे इझी सायन्स अँड मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करतो मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील बाराव्या पाठाचा म्हणजेच इंट्रोडक्शन टू ॲफिड अँड बेस या पाठाचा साध्याय पाहणार आहे चला तर मग मित्रांनो पाहूया एक्झरसाइज जनरल सायन्स क्लास एट चॅप्टर ट्वेल्व इंट्रोडक्शन टू ॲफिड अँड बेफ क्वेश्चन नंबर वन आयडेंटिफाय द फॉलिंग सोल्युशन्स वेदर दे आर ॲफिड ऑर बेफ मित्रांनो या प्रश्नामध्ये एक तक्ता दिलेला आहे त्यामध्ये तीन सोल्युशन्स दिलेले आहेत आणि लिटमस फिनॉप्थेलिन व मिथिल ऑरेंज या इंडिकेटरमधील द्रावणाचा रंग दिलेला आहे या माहितीवरून आपणास ते द्रावण ॲफिड आहे किंवा बेफ ते आहे ते ओळखायचे आहे सोल्युशन वन change in litmus blue litmus turns red change in phenolphthalein indicator no change change in methyl orange indicator orange color turns pink from this information it is conclude that solution 1 is acid solution 2 change in litmus blue litmus टर्न्फ रेड चेंज इन फिनापथेलीन इंडिकेटर नो चेंज चेंज इन मिथिल ऑरेंज इंडिकेटर ऑरेंज कलर टर्नस रेड फ्रॉम धिस इंफॉर्मेशन इट इज़ कंक्लूड दैट सोल्यूशन टू इज एफिड सोलूशन थ्री चेंज इन लिटमस रेड लिटमस टर्म्स ब्लू चेंज इन इंडिकेटर फिनॉप्थॅलिन कलरलेस फिनॉप्थॅलिन टर्न्स पिंक चेंज इन मिथिल ऑरेंज इंडिकेटर ऑरेंज कलर टर्न्स येलो फ्रॉम धिस इन्फॉर्मेशन इट इज कनक्ल्यूड दॅट सोल्युशन थ्री इज बेफ मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक पूर्ण झालेला आहे आणि आता आपण प्रश्न क्रमांक दोन पाहू क्वेश्चन नंबर टू राईट केमिकल नेम्स फ्रॉम गिवन फॉर्म्युले मित्रांनो या प्रश्नामध्ये काही कंपाऊंडचे फॉर्म्युले दिलेले आहेत त्यावरून त्यांची नावे आपल्याला लिहायची आहेत अॅनफर नंबर वन एच टू एफ ओ फोर सल्फ्युरिक ॲफिड नंबर टू सी ए ओ एच बाय टू कॅल्शियम हायड्रॉक्साईड नंबर थ्री एच सी एल हायड्रोक्लोरिक ॲफिड नंबर फोर एन ए ओ एच सोडियम हायड्रॉक्साईड नंबर फाईव्ह के ओ एच पोटॅशियम हायड्रॉक्साईड अँड नंबर सिक्स एन एच फोर ओ एच अमोनियम हायड्रॉक्साईड मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक तीन पाहू क्वेश्चन नंबर थ्री सल्फ्युरिक ॲफिड हॅज हाएस्ट इम्पॉर्टन्स इन केमिकल इंडस्ट्री वहां मित्रों प्रश्ना उत्तर आपद्या आधारित पहू एन्सर पॉइंट नंबर वन सल्फ्युरिक एसिड इज यूज फॉर मैन्युफैक्चरिंग ऑफ फर्टिलाइजर्स लाइक अमोनियम सल्फेट एंड सुपरफॉस्फेट ऑफ लाइम पॉइंट नंबर टू सल्फ्युरिक एसिड इज यूज्ड in manufacturing of hydrochloric acid nitric acid and phosphoric acid point number three sulfuric acid is also used in the manufacturing of dyes drops perfumes glue and disinfectants point number four hence sulfuric acid has highest importance in केमिकल इंडस्ट्री मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक चार पाहू क्वेश्चन नंबर फोर गिव्ह ए ऑफ क्वेश्चन नंबर फोर विच ॲफिड इज युवड फॉर गेटिंग क्लोराईड फॉल्ट अॅन फॉर हायड्रोक्लोरिक ॲफिड इज यूव फॉर गेटिंग क्लोराईड फॉल्ट बी ऑफ question 4 by squeezing lemon on a piece of rock the gas liberated turn lime water milky which compound is present in the rock and for the rock contains metal carbonate compound fee of question 4 the label on bottle of chemical is स्पॉइल्ड हाउ विल यू फाईंड व्हेदर द केमिकल इज ॲफिडिक ऑर नॉट वी टेस्ट द केमिकल विथ ब्ल्यू लिटमस पेपर इफ इट टर्न्स रेड देन इट इज प्रू दॅट इट इज ॲफिडिक मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक चार पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाच पाहू क्वेश्चन नंबर फाईव अॅन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स ए अप क्वेश्चन नंबर फाईव्ह एक्सप्लेन द डिफरन्स बिटवीन ॲफिड अँड बेफ मित्रांनो ॲफिड आणि बेफ यामधील फरक पाहताना आपण एक मुद्दा ॲफिड आणि एक मुद्दा बेफ यातील याप्रमाणे पाहणार आहे ॲन्सर ॲफिडमधील मुद्दा क्रमांक एक ॲफिड आर सौर इन टेस्ट म्हणजेच आम्ल चवीला आंबट असतात आणि बेफेसमधील मुद्दा क्रमांक एक बेफेफ आर बीटर इन टेस्ट म्हणजेच आमलारी चवीला तुरट किंवा कडवट असतात ॲफिडमधील मुद्दा क्रमांक दोन ॲफिड कंटेन्स हायड्रोजन आयन दॅट इज एच प्लस आयन ॲज अ मेन कॉन्स्ट्युट्युअंट म्हणजेच अमलामध्ये हायड्रोजन आयन हा मुख्य घटक असतो आणि बेफेसमधील मुद्दा क्रमांक दोन बेफेस कंटेन्स हायड्रॉक्साइड आयन दॅट इज ओ एच मायनस आयन ॲज अ मेन कॉन्स्ट्युट्युअंट म्हणजेच आम्लारीमध्ये हायड्रॉक्साईड आयन हा मुख्य घटक असतो ॲफिडमधील मुद्दा क्रमांक तीन ब्ल्यू लिटमस टर्न्स रेड इन ॲफिड आमलामध्ये निळा लिटमस लाल होतो आणि बेसेसमधील मुद्दा क्रमांक तीन रेड लिटमस टर्न्स ब्ल्यू इन बेसेस म्हणजेच आमलारीमध्ये लाल लेटमस निळा होतो ॲफिडमधील मुद्दा क्रमांक चार जनरली नॉन मेटल ऑक्साईड आर ॲफिडिक इन नेचर म्हणजेच सामान्यपणे अधातूचे ऑक्साईड हे आम्लधर्मी असतात व बेसेसमधील मुद्दा क्रमांक चार जनरली मेटल ऑक्साईड आर बेफिक इन नेचर म्हणजेच धातूंचे ऑक्साईड हे आमलारी धर्मी असतात बी अप क्वश्चन फाईव्ह व्हाय इंडिकेटर डज नॉट गेट अफेक्टेड बाय फॉल्ट अँफर पॉईंट नंबर वन द फफ्टन्स विच इज यूज्ड टू फाईंड आउट ॲफिडिक ऑर बेसिक नेचर ऑफ अदर फफ्टन फेफ इज कॉल्ड ॲज इंडिकेटर पॉईंट नंबर टू Indicators change their color in acid and basis Point number three indicators are organic compounds which do not react with fault. Point number four faults are neutral. Point number five hence indicator does not get affected by fault. See, of Question 5 which substances are produced by neutralization process. And for point number one, when acid and phase react with each other, then salt and water are produced. This process is called as neutralization reaction. Point number two salt and water are produced by neutralization process d of question 5 which are the industrial uses of acids and for point number 1 acids are used in the production of chemical fertilizers point number 2 acids are used in the production of explosive Oil purification, medicine, dyes, and paints. Point number three hydrochloric acid is used for the production of different types of chloride salts. Point number four dilute sulfuric acid is used in batteries. Point number five dilute hydrochloric acid is. यूज फॉर द स्टरलायजेशन ऑफ वॉटर पॉईंट नंबर सिक्स ॲसिड इज यूज फॉर मेकिंग ऑफ व्हाईट पेपर फ्रॉम वूडपल मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक सहा पाहू क्वश्चन सिक्स फिल इन द ब्लँक्स नंबर वन मेन कॉन्स्टिट्यूट ऑफ acid is blank and for is h plus ion that is main constituent of acid is hydrogen ion that is h plus ion number 2 main constituent of base is blank and for hydroxide ion it means that main constituent of base is Hydroxide ion that is OH minus ion and number three tartaric acid is a blank acid and for weak it means that tartaric acid is a weak acid. Question number seven match the pairs number one tamarind and for fee Tartaric aphid. Number two, curd. And for D, lactic aphid. Number three, lemon. And for B, phytric aphid. And number four, vinegar. And for A, aphatic aphid. Question eight, state true or false. ए ऑफ क्वेश्चन एट ए ऑक्साइड ऑफ मेटल्स आर एफिडिक इन नेचर एंड फॉर फॉल्स ऑक्साइड ऑफ मेटल आर बेफिक इन नेचर बी ऑफ क्वेश्चन एट टेबल फॉल्ट इज एफिडिक एंड फॉर फॉल्स टेबल फॉल्ट इज न्यूट्रल सी ऑफ क्वेश्चन एट मेटल कोरोड ड्यू टू फॉल्फ अँड फॉर फॉल्फ ॲफिट अँड बेफेफ कोरोड मेटल्स अँड डी ऑफ क्वेश्चन एट फॉल्ट फार न्यूट्रल अँड फॉर ट्रू मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठ पूर्ण झालेला आहे आणि आता आपण सध्यामधील शेवटचा प्रश्न पाहू क्वेश्चन नंबर नाईन क्लासिफाय फॉलोइंग सॉफ्टन सेफ इन टू ॲफिडिक बेफिक अँड न्यूट्रल ग्रुप मित्रांनो या ठिकाणी काही घटक दिलेले आहेत त्यांचे ॲफिडिक बेफिक आणि न्यूट्रल यामध्ये वर्गीकरण करायचे आहे खालील घटक आपणास दिलेले आहेत एच पी एल एन ए सी एल एम जी ओ के सी एल सी ए ओ एच टू एसओ फोर एच थ्री एच टू ओ आणि एन ए टू फी ओ थ्री चला या प्रश्च उत्तर पहूया एच पी एन एफीडिक एने पी एन न्यूट्रल एम जी ओ बेफिक के फी एन न्यूट्रल फी एफिक एच टू एफ फोर एफीडिक एच एन ओ थ्री एफीडिक एच टू ओ न्यूट्रल आने टू फी ओ थ्री बेफिक मित्रांनो या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा धन्यवाद मित्रांनो थँक्यू व्हेरी मच